टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, Sachin भैया बोलताय का?
हो, बोलतोय.
मला पुण्यामधून आहे ना अभिजित ठाकरे आणि म्हणजे ठोंबरे काहीतरी तुमच्या पुण्याच्या टायगरमध्ये आहेत बघा, त्याने नंबर दिला होता तुमचा.
बर, हां.
तर विषय दादा असा आहे की काय माहिती आहे का, माझे मिस्टर जे थर्मॅक्समध्ये काम करतात ना,
हं,
तर तिकडे आहे ना म्हणजे माझ्याबद्दल आहे ना घाण बोललं गेलं होतं. ॲक्च्युली मी 9th month pregnant आहे. तर माझ्याबद्दल असं बोललं गेलं होतं की एक मूल माझ्या नवऱ्याचं आहे आणि एक मूल तिथे म्हणजे दुसरं कोणाचं तरी आहे.
हं,
तर त्याच्यावरून आहे ना आम्ही दादा आवाज उठवला होता. तर त्या तिघांना त्या लोकांनी काढलं. आणि आता विषय काय माहिती आहे का, डायरेक्ट आम्हाला नोटीस दिली आहे कामावरून, म्हणजे पुण्याला ट्रान्सफर केले असं. आणि रिझन हे दिले की तुम्ही हा विषय केलात म्हणून आम्ही तुम्हाला ट्रान्सफर दिले.
हं.
आणि दादा आता मी 9th month pregnant आहे, तर मी पुण्याला कसं जाणार? आम्हाला ॲक्च्युली एक महिना अगोदर तरी नोटीस देणं गरजेचं होतं ना की आम्ही तुम्हाला पुण्यात ट्रान्सफर करतोय वगैरे. तर अशी काहीच नोटीस दिली नाही आम्हाला दादा त्यांनी.
बर.
आणि आता आम्हाला डायरेक्ट आता एक तारखेपासून हा माणूस घरी बसलाय. आणि आम्ही विचारायला जातोय ना पुण्यामध्ये, तर ती लोकं पळून जातात, म्हणजे आमच्याशी बोलतच नाही.
तुमचं मिस्टर आहे घरी का?
हो आहेत ना, आता म्हणजे आहेत घरी.
द्या द्या त्यांना.
हॅलो.
विषय काय आहे?
नमस्कार दादा, रोहित कोंडाळकर आहे मी, माझं नाव.
बर. प्रॉपर कुठले?
मी पाचगणी गाव आहे माझं. मी दिघ्याला इथं मुकुंद कंपनीला राहतो, ऐरोलीजवळ.
हां.
मी कामानिमित्त थर्मॅक्समध्ये इथे खालापूरला होतो 2022पासून.
हं, हं,
आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यापासून मी इथे शिफ्ट झालो रेंटवर, बाजूच्या गावात राहतो तिथे कंपनीच्या बाजूला.
हां.
तर चांगलं सुरळीत चाललेलं, पण कालांतरात ते तीन परप्रांतीय होते, त्यांनी म्हणजे मला घालवण्यासाठी काय कंप्लेंट वगैरे कारस्थानं केली, पण ते झाले नाहीत सक्सेस. त्याच्यामुळं मग हिच्या नावाने ते बदनामी घाणेरडं बोलायला लागले. तर त्यांच्यावर मी मनसेकडनं ॲक्शन घेऊन त्या लोकांना काढलं होतं त्यावेळी.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर अचानक माझे ह्या जुलैमध्ये आहे ना मला सेम ट्रान्सफर दिली होती पुण्याला. तर मी त्यावेळी ना नोटीस दिलेली काय नाही, हे फक्त ओरली बोलतात.
हं,
आणि आता ते 3 महिने मला परत वाढवून दिले त्यांनी की, आणि माझ्याकडनं डॉक्युमेंट्स वगैरे काढून घेतले होते सर्व.
हं, हं,
जुलैमध्ये पगार वाढला आणि मुद्दामून मला ट्रान्सफर दिली. 10,000 पगार वाढला होता. जी माझा फक्त वाढवला नाही, बाकी सगळ्या कंपनीत सगळ्या कामगारांचा वाढवला या लोकांनी.
हं,
त्याच्यानंतर मी 3 महिने काढले. 3 महिन्यानंतर आता मला 25 तारखेला एक हप्त्यापूर्वी मला फक्त त्यांनी मेलवर टाकला एक आणि नोटीस दिली की सुपरवायझरची गरज नाही.
हं,
अशी प्रिन्सिपल कंपनीकडनं कॉन्ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारे त्यांना ओरली काय म्हणजे सांगितलं नाही किंवा लिखित सांगितलं नाही, काही नाही, अशी गरज नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरने मग स्वतः म्हणतो की मी ट्रान्सफर केली तुझी, तुम्ही पुण्याला यायचं आहे तर का या, नाहीतर मग बघा तुमचं तुम्ही. ते सरळ हे म्हणतात, आम्ही तुम्हाला काढलं नाही, तुम्हाला ट्रान्सफर करतो. आणि बोलायला जातोय तर ते स्वतः भेटत नाहीत. आणि त्याच्यानंतर त्यांनी कोणतरी एक डमी उभा केला होता, आर्मी रिटायर व्यक्ती, ते सगळं ते बघतात. त्याच्यानंतर त्यांनी ते मान्य केलं की मी काही त्या कंपनीचं बघत नाही, मी फक्त मला त्यांनी मदत केली होती म्हणून मी मधी पडलो एक वकिली म्हणून.
बर.
हे असं करतात. आता त्यांच्या म्हणजे जे मॅडम बघतात सर्व, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, सगळं करतोय, पण ते म्हणतात तुम्हाला आम्ही ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला यायचं ते 1 फेब्रुवारीपासून या, नाहीतर मग तुम्ही बघा काय. आणि जाणून बुजून हॅरासमेंट वगैरे पण केलेलं आहे बरंच ह्या गोष्ट कंपनीमध्ये, म्हणजे बसायला जागा नाही द्यायची, जाणून बुजून भरपूर त्रास देतो. चलो.
बर. आता काय मदत पाहिजे मला ते सांगा मुद्दा.
माझं म्हणणं हे होतं की मला 1-2 महिने आहे ना ॲटलिस्ट दुसरीकडे नोकरी चांगली व्यवस्थित शोधेपर्यंत जरी मिळाली असती ना तरी चांगलं, मी शोधून मी स्वतःहून गेलो असतो. आणि शेवटच्या दिवशी पण माझ्याकडे बॅलन्स नव्हता फोनमध्ये, तर ते एक परप्रांतीय सिक्युरिटी आहे सुपरवायझर, तो पण जाणून आणि त्याच्या शिफ्टला आहे ना जाणून बुजून लॉकर रूमला जिथे बसायला आम्ही बसलो असेल की तिथं लॉकर कंप्लेंट करणं, तो खोट्या कंप्लेंट करायचा काय काय, आणि तिकडनं उठवायचा, सरांनी सांगितलंय म्हणून की उठाय, तिथं नाही बसायचं, हे नाही करायचं, ते जाणून बुजून तो नाटके करतो.
हॅलो
आणि शेवटच्या दिवशी बॅलन्स नव्हता म्हणून मी म्हटलं की
दादा, ऐक ना माझं पहिले, तुला मदत काय पाहिजे ते सांगा मला आता.
हां, मला माझं म्हणणं होतं की ॲटलिस्ट 1 ते 2 महिने जरी मी तिथे काढले असते ना तरी मी माझं शोधून मी गेलो असतो.
बरं, आता तुमचं ट्रान्सफर केलं तरी तुम्ही आणखी तिथे 2-3 महिने वाढवून मागताय का?
हां.
अच्छा, म्हणजे आता तुमचे प्रॉब्लेम, मुलं वगैरे आहेत का तुम्हाला?
नाही, मुलं होतील आता.
अच्छा, प्रेग्नंट आहे का ताई?
हां.
बरं, म्हणजे तिकडं अचानक कसं बदली करून घ्यायचं, तिकडं खूप प्रॉब्लेम होईल म्हणून त्यासाठी का?
हो.
बरं बरं.
आणि मग मी इकडनं जाऊन मुंबईला कसं पण येऊ शकतो, पण पुण्यावरून मुंबई कसा मी अपडाऊन करू?
बरं बरं. अच्छा, मग आता कुठली कंपनी ते समोरची?
Thermax chemicals limited.
Thermax chemical पुण्यामध्ये कुठे असते कंपनी आहे?
पुण्यामध्ये आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत.
बरं, मग काम पुण्यातच आहे ना जॉब तुझं?
नाही, माझं खालापूरमध्ये इथे कॉन्ट्रॅक्टर पुण्याला असतात.
अच्छा, ओके. हां, काय नाव त्या कॉन्ट्रॅक्टचं?
कॉन्ट्रॅक्टचं नाव दीप्ती एंटरप्राइजेस, शेखर दळवी म्हणून ते मेन आहेत. ॲक्च्युली सुप्रिया दळवी त्यांची मुलगीच्या नावाने कॉन्ट्रॅक्ट आहे, पण बघतात ते शेखर दळवी म्हणून.
बरं बरं, मग आता हे कोणाला कोणाला बोलल्यानंतर तुमचं काम होईल?
पुण्याला बोललो आहे बरं का.
कोणाला बोलू म्हणजे तुमचं काम होईल म्हणतो, 1-2-3 महिने तुम्हाला वाढून भेटेल.
ॲक्च्युली थर्मॅक्समध्ये आणि मेन जे थर्मॅक्सचे आहेत कोण, दिलीप कदम आहेत ते आणि दीप्ती एंटरप्राइजेस जे कॉन्ट्रॅक्टरचे जे मेन आहेत त्यांना.
हां. ऐका ऐका, ॲक्च्युली तुम्ही त्यांचं नाव सांगा, ज्याच्याकडे तुम्ही काम करताय त्या व्यक्तीचं, म्हणजे त्यांच्याकडून तुमचं काम होऊन जाईल. त्या व्यक्तीचा नंबर सांगा, नाव सांगा, त्यांना फोन लावतो. माझ्याकडून जे होईल सहकार्य ते करतो.
ते शेखर दळवी साहेब आहेत.
शेखर दळवी का? अच्छा, कॉन्टॅक्ट यांचं कॉन्टॅक्टचं नाव काय कंपनीचं?
कॉन्ट्रॅक्टर. दीप्ती एंटरप्राइजेस आहे त्यांचं.
दीप्ती एंटरप्राइजेस का? बरं ठीक आहे, सांगा नंबर त्यांचा, शेखर दळवीचा.
एक मिनिट सांगतो.
शेखर दळवी ना?
हो.
बरं.
सांगू दादा?
हां.
94
94
220
220
12
12
961
961.
1
9422012961.
6 1. आणि मोस्टली फोन उचलतच नाहीत. आम्ही पण खूप ट्राय करतोय. काय उचल नाही.
फोन उचलत नाही?
आणि दुसऱ्या मॅडम आहेत, त्यांचा पण देऊ का तुम्हाला?
मग फोनचे उचलतं त्या व्यक्तीचा नंबर द्या ना. आता बघून येते, लावलोय, थांबा एक मिनिट. शेखर दळवी का? एक मिनिट लावलोय फोन.
चला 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 बेसो चला.
लागा ना की नंबर हा.
नाही तर ते
फोनच लागत नाही.
त्यांचा तो नंबर लागतो आधीमध्ये, तुम्हाला बिझी दाखवत असेल किंवा
हां. नाही, फोनचं लागतच नाही आणि आवाज पण येत नाही काही.
तर तोच नंबर आहे त्यांचा कॉन्ट्रॅक्टरचा. सेम सेम तसाच प्रॉब्लेम होतोय.
फोन लावल्यानंतर काय तर आवाज तर आला, टुई टुई काय तर आहेच नाही, रिंगच जात नाही.
मी तुम्हाला दुसरा नंबर एक देऊ का? मेघना कांबळे करून आहेत, मॅडम आहेत.
हां.
त्यांचा नंबर देतो तुम्हाला, कारण ते त्यांच्या असिस्टंट आहेत, म्हणजे अकाउंट्स वगैरे सगळं बघतात त्या.
एक मिनिट, एक minute.
The number you are calling is out of network coverage.
ये जल्दी लागी BSNL.
Hello.
Hello.
Phone लागत नाही त्यांचं.
नाही लागत. मी दुसरा देऊ का मॅडमचा पण?
कोण आहे मॅडम ते?
असिस्टंट आहेत त्यांच्या, म्हणजे अकाउंट्स वगैरे सगळं पेमेंट वगैरे काढायचं त्या बघतात सगळं.
बर.
मी रिपोर्टिंग त्यांनाच करायचं.
बर ठीक आहे, मग त्यांना बोलल्यावर देईल का सरांना ते शेखर दळवीला?
आता ते सर असतील नसतील मला माहिती नाही तिथे ऑफिसमध्ये, पण ते त्यांना फोन केल्यावरच कळेल.
त्या कंपनीमध्ये काम करते तिथला पूर्ण नंबर माहिती ठेवायचा ना तुम्ही, त्यांचं पर्सनल वगैरे नंबर वगैरे.
आहे, पर्सनल नंबर आहे, पण तो लागत नाही, तर आता काय करू?
पर्सनल नंबर आता दिले तर BSNL number द्यायचा, पर्सनल नंबर नाही वाटतो तो.
त्याचा पर्सनल नंबरच आहे त्यांचा. ते त्यांचं ते ऑफिसमध्ये का घरी असले, घरी वगैरे असल्याने नाही लागत त्यांचा नंबर.
त्यांच्या काय ते खालच्या लोकांना बोलून काय फायदा त्यामध्ये? समजते ना माझं बोलण्याचा अर्थ?
हो हो.
त्यांनी पण काय करणार, त्यांनी पण कामगार लोक.
तर ती पण काय ती पण तेच बोलते, जसं मला सांगतील तसंच करावं लागतं.
हम्म.
पण ते त्यांना वारंवार ज्यावेळी 4-5 वेळा ट्राय करू तेव्हा कधी फोन लागला तर लागतो त्यांचा, असं होतंय.
हम्म हम्म. कामगार लोक ते शेवटी. तर काय दुसरं पर्याय आणखी?
त्यांना ते मध्ये मध्ये ट्राय करावा लागतो तर ते कधी लागतो फोन.
हां.
दिलीप कदमने जास्त हरासमेंट केली आहे दादाला सांग ना ते.
हॅलो.
हॅलो.
हां.
आणि थर्मॅक्समध्ये दिलीप कदम म्हणून आहेत, त्याने जास्त हरासमेंट केली. हे सगळ्या गोष्टी त्यांनीच करवल्या आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगतो की ते तुमच्या परीने तुम्ही मॅनेज करा. हे सगळ्या गोष्टी हे तेच करतायत थर्मॅक्सवाले.
बरं, सॅलरी किती तुम्हाला?
मला सॅलरी 30,000 आहे, हातात कट होऊन मला 26, 26.5पर्यंत येते.
आणि पगार
आणि पगार वाढवला एक जून जुलैपासून, ते वाढवून काही पगार दिलाच नाही, बाकी सगळ्या कामगारांचा पगार वाढवला.
हं. तुमच्यासोबत असं का करतात ते?
हां,
तुमच्यासोबतच असं का करतात?
माझ्यासोबत असं की मी मागच्या वर्षी जो आवाज उठवला होता ना, जे 3 माणसं होती ती परप्रांतीय त्यांना काढायला लावली होती मनसे थ्रू.
हं. अच्छा.
तेव्हापासून ते जाणून बुजून मी पगारवाढीचं बोलायलाही त्यांना गेलो होतो, पण ते म्हणतात तू जे प्रकरण केलंस ते एक तर तुझं नाव ऑलरेडी खराब आहे, मला अशा भाषेत बोललेले.
हं. हं.
म्हटलं साहेब, एखाद्या स्त्रीविषयी जर वाईट बोलले माझ्या घरातल्या तर मी काय परप्रांतीयांचं ऐकून घ्यायचं का म्हटलं.
हं. आता कसं
नाही नाही ते माहीत नाही आम्हाला, मग ते तुमचं कॉन्ट्रॅक्टरशी बोलून घ्या, ही अशी भाषा आहे त्यांची.
आता कसं मदत करू आणखी आता?
त्यांच्याशी शेखर दळवी जो नंबर दिला आहे ना त्यांच्याशीच बोलून होईल.
फोनच लागत नाही हो दादा, कसं करू मदत?
फोन लागत नाही त्यांचा.
फोनच लागत नाही.
एक मिनिट हा.
हॅलो.
हां ताई बोला.
पण दादा मी तिकडे एवढं 9 महिन्याचं पण मला बेडरेस्ट असून सुद्धा मी तिथे जाऊन 2-3 वेळा गेले. जर तू कॉन्ट्रॅक्टर आहेस तर मी एवढ्या लांबून गेली आहे तर तू येणं गरजेचं आहे ना. तिथेच राहतो पुण्यामध्ये, तरी सांगतो मी बाहेर गेलो आहे म्हणून.
हं.
आणि एका म्हणजे स्त्रीशी कसं बोलायचं हे त्यांना अजिबात तमीज नाही. परत ते पुण्याच्या दादानी पण त्या मॅडमला फोन केला ना, ती तर कुठल्या म्हणजे वेगळ्याच भाषेत बोलते. म्हणजे ती एक स्त्री म्हणून मला समजूनच घेत नाही आहे.
बट बरं ठीक आहे. हे सोडून यांच्या वरच्या अधिकाऱ्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे? कोण
नाही ना दादा, हेच आहेत तिकडचे मेन आणि हेच आहेत म्हणजे हिच्यानंतर ती मेघना बघते.
HR कंपनीचा HR येत आहे का?
HR वगैरे कोणीच येत नाही. आणि दादा म्हणजे त्यांचं चूक काय माहिती आहे का, त्यांनी आम्हाला खोटं सांगितलं ना, ते मी त्यांचं पकडलं. त्या माणसाने अक्षरशः माझ्यासमोर गुन्हा कबूल केला की बाई मला फक्त मी एक त्यांचा सल्लागार म्हणून आणि आम्हाला सांगितलं हे म्हणजे हे सगळे बघतात थर्मॅक्सचं माझ्यानंतरचं. आणि नंतरला त्या माणसाने मान्य केलं. त्याचं रेकॉर्डिंग पण आहे, जवळजवळ 27 मिनटं मी बोलले त्या माणसाशी. त्याच्यानंतर तो माझ्याशी मान्य झाला की नाही मी एक सल्लागार आहे, मी त्या थर्मॅक्समध्ये मी एक रुपयाही घेत नाही. तिथेही दादा ती लोकं खोट्यातच ठरलेत. आणि ह्याच्यामध्ये तो जास्त त्रास देतोय ना, तो थर्मॅक्समधला दिलीप कदम आहे ना, तो जास्त त्रास देतो आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे सगळ्यांचा कारणीभूत आहे ना तो दिलीप कदम आहे. कारण अक्षरशः त्याने ना म्हणजे निघा 30 तारखेला ज्या महिन्याच्या जेव्हा त्याची हे होती ना, अक्षरशः त्याच्या हातात ना मोबाईल वगैरे खेचून घेतला.
बर.
आणि तो भैया म्हणजे तो एक भैया आहे ना, तो खूपच करतो. म्हणजे त्याचे चमचे आहेत ना, त्या चमच्यांना सांगून मैंने बोला है ना इनके साथ बात नहीं करने का, ये वो असं वगैरे बोलतात.
हे भुरट्यांना फोन करून काय फायदा नाही, पण मग आता काय ते तुमच्या फोनच लागत नाही त्या शेखर दळवीचा, मी पण काय करू शकतो.
आणि त्याचा ते फोनच नाही उचलत. आमचं मी स्वतः जाऊन 2-3 दिवस एवढं पोट घेऊन गेली तरी त्यांना दयामाया नाही आपल्यावरती. ती लोकं उलटंच बोलतात आमच्यावरती, तुम्हाला जिकडे जायचं आहे तिकडे जावा. ही भाषा वापरली त्यांनी रेकॉर्डिंगमध्ये, तुम्हाला जिकडे जायचं आहे ना तिकडे जावा.
ठीक आहे. दुसरा काही पर्याय का ताई तुम्हाला आणखी?
हां
दुसरा काही पर्याय आहे का तुमच्याकडे काय त्यांना फोन?
दादा, आता ते ऑप्शन तर तिकडे जाणंच आहे, कारण मी तिकडे एवढं जाऊन सुद्धा ती लोकं मला भेटत नाहीत. तिथे गेल्यावरती उलटंच काहीतरी बोलतात.
बर.
आणि आता दादा तू सांग, आता मी 9th मंथची प्रेग्नेंट आहे, ह्याला कामावरून घरी बसवलं आहे. आम्ही कसं हॉस्पिटलचं बिल वगैरे घालत, जेव्हा एखादा माणूस कमवतो तेव्हाच तर आम्ही आमचे तो पगार आणणार, त्याच्यावर आमचं घर चालणार. आम्ही पण इथे रेंटवरती राहतो, त्या माणसाला घरी बसवलं आहे तर कसं म्हणजे पुढचं कसं चालवणार आम्ही आमचं पुढचं, म्हणजे पुढच्या महिन्याचं आम्हाला टेन्शन असणारच ना. हे त्यांना एवढं समजावून सांगतो तर तुमचं तुम्ही बघा पुण्याला. आज पुण्यामध्ये जर रेंट बघायला गेलं तर 10,000 रुपये रेंट आहे. ते आमच्या लोकांना परवडलं पाहिजे ना, सामान्य माणसांना.
हो ना, हो ना.
आणि त्याच्यामध्ये इथे माझ्या म्हणजे माझी ट्रीटमेंट चालू आहे ना, तिथे अक्षरशः इंजेक्शनसाठी वगैरे त्यांनी कंपनीमध्ये व्याजाने पैसे घेतले आहेत. आज तू सांग, आपण जर कोणाचं कर्ज जर भागवलं नाही तर इथनं निघणं पण योग्य नाही ना, पळून गेल्यासारखं. तर आम्ही त्या गोष्टी करतच नाही, तर आम्हाला अचानक काढलं आहे. इथे पण कर्ज झालं आहे माझ्या डिलिव्हरीसाठी. आता मला अक्षरशः मी इथे इंजेक्शनसाठी मला दर महिन्याला आठवड्याला इंजेक्शन घ्यावं लागतं, म्हणून तिकडनं आणि त्याच्या मित्राकडनं व्याजाने पैसे, कसं जायचं, कुठल्या तोंडाने जायचं आणि ते समजतच नाही. आणि काय बोलायला गेलं तर उलटं बोलतात आपल्याशी, तुम्हाला जे करायचं आहे ते करा म्हणतात आम्हाला.
आता बरोबर ताई, तुमची पूर्ण भावना समजून घेऊ शकतो मी. आता ते समोरच्या व्यक्तीचा फोन जर लागला असता तर मी चांगला धडा शिकवला असता मी त्यांना.
मग तेच आहे ना दादा, पाहिजे तर आम्ही तिकडे जाऊ का पुण्याला? तिकडे जाऊन तुला फोन करू का?
आता खालापूर पुणे आता खूप लांब आहे, तुम्ही कसं ना आता.
हां, मग दादा ती लोकं म्हणजे तो फोनच उचलत नाही आणि ती मेघना मॅम आहे ना, ती पण खूप उलटं बोलते माझ्या, म्हणजे एक लेडीज म्हणून ती माझ्याशी इतकं, मी अक्षरशः तिला एवढं पोट घेऊन गेले तरी आम्हाला काय माहीत नाही, तुमचं तुम्ही बघा वगैरे ही भाषा वापरतात आम्हाला. आता 7 महिने सगळ्या वर्करचा पगार वाढला दादा, आम्हाला फक्त 26,000 आणि 25,000 पगार देत होता. 10,500 पगार वाढून सुद्धा या माणसाला 7 महिने पगार नाही दिला, वाढलेला पगार.
हम्म, हम्म. तुम्ही काय करा,
हां.
जावा तिथे जाऊन फोन करा मग मला, ठीक आहे?
हां, चालेल.
माझा पर्सनल नंबर घ्या, त्या नंबरवर फोन करा म्हणे.
हां हां, नंबर दे ना दादा.
7057.